नमस्कार. यंदाचा उन्हाचा चांगलाच त्रासदायक ठरत आहे. महाराष्ट्रासह देशातील काही राज्यात अद्यापही तापमानवाढीचा कहर पाहायला मिळत असून वाढत्या उष्माघातामुळे अनेकांचा मृत्यू झाला. उष्णतेपासून कधी दिलासा मिळेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दरम्यान यातच हवामान खात्याने राज्यातील काही जिल्ह्यांना आज उष्णतेचा येलो अलर्ट जारी केला, तर उत्तर महाराष्ट्रामध्ये कोरडे हवामान असण्याचा अंदाज आहे. या जिल्ह्यांना अलर्ट. हवामान खात्याकडून पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांना उष्ण आणि दमट हवामानासाठी येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तसेच विदर्भातील नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना उष्ण लाटेचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान मान्सून केरळ, कर्नाटक, तामिळनाडूच्या काही भागात पोहोचलाय. सध्या अरबी समुद्रात जोरदार पश्चिमी वारे वाहत आहेत. यावेळी मान्सूनचा पाऊस विदर्भात बंगालच्या उपसागरातून येण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. आजपासून 6 जूनपर्यंत विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची गडगडाटासह शक्यता आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम जिल्ह्यात 3 आणि 4 जूनला हलक्या पावसाची शक्यता श्री शिवाजी कृषी महाविद्यालयातील हवामानशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक अनिल बंड यांनी वर्तवली आहे. विदर्भामध्ये तापमानाचा पारा 45 अंशाच्या पुढे गेलाय. शुक्रवारी नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि ब्रह्मपुरी इथे 45 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली, तर चंद्रपूर इथे 45.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. दिवसासह रात्रीच्या तापमानातही वाढ झाल्याने रात्रीही उष्ण लहरी जाणवत आहे. दुसरीकडे मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात तापमानाचा कल कायम आहे. काही जिल्ह्यात वादळी पावसानंतर उष्णतेच्या प्रमाणात वाढ झालेली असून पुढील 2 दिवस तापमान वाढ कायम राहण्याचा अंदाज असून रात्रीच्या तापमानातही वाढ झाली आहे.